तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, कालच्या मैदानामध्ये बघितलं आपण सेमी क्रमांक 1ला अशा काटाकीर अशा लढत होत्या. त्यामध्ये तास क्रमांक 6ला जी गाडी धावणार होती ती पण ती गाडी धावली नाही. ती गाडी होती महिब्या आणि बावधनच्या लक्षाची. तर नेमकं गट पास झाला, त्यानंतर या गाडीला काय झालं यात आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, हा जो नंदी तुम्ही बघताय महिब्या, त्याचा जो डावा पाय आहे त्या डावा पायाला जरा चमक भरल्यामुळे तो पाय लंगडतोय, म्हणजे पाय तो खाली ठेवतच नाहीये. तर नक्कीच आपला महिब्या जो आहे तो जरा दुखापतग्रस्त झालेला आहे दिसून आला. त्यामुळं सदाभाऊ मास्तर यांनी एक चांगला निर्णय घेतला, कारण की आपल्याला मैदान महत्त्वाचं नाही, आपल्याला बैल जो नंदी आहे त्याच्यावरचा जीव आपल्याला महत्त्वाचा आहे खूप. कारण की एक जीव जे एखाद्या नंदीवरचं जे प्रेम आहे ते त्यांच्या या सांगण्यावरून आपल्याला कळून आलं काल. तर नक्कीच एक अतिशय चांगला निर्णय त्यांनी घेतला. तर मित्रांनो, महिब्या आता रिकवर कधी होणार? तर नक्कीच काल डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार केलेले आहेत. तर चमक भरल्यामुळे बकासूर लवकरच मैदानामध्ये दिसणार आहे आपल्याला, पण तोपर्यंत रिकवर होतोपर्यंत तो आरामावरच असणार आहे. तर नक्कीच महिब्याबद्दलचे अपडेट मी नंतरच्या व्हिडिओमध्ये कळवेनच तुम्हाला. तर कोणत्या मैदानात असणार आहे हे देखील आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर मित्रांनो, याआधी महिब्यासाठी एक लाईक करा की महिब्याची गाडी कशी पळाली, त्यासाठी महिब्यासाठी एक तर लाईक झालीच पाहिजे. धन्यवाद.